एका आईचे दुःख. मालतीला एक मुलगी आणि एक मुलगा होता. तिचा नवरा लवकरच देवाघरी जातो. त्यावेळी ती खूप तरुण असते. मुलांना पुढे जाऊन त्रास होऊ नये म्हणून ती दुसरे लग्न करत नाही. तिच्या सासरची मंडळी तिला घरातून हाकलून देतात, त्यामुळे ती माहेरी जाते. तिच्या भावाची परिस्थिती पण गरिबीची असते, तरी देखील तो तिला घरी राहू देतो. तिचे आई बाबा पण देवाघरी गेले असतात. भावामुळे तिला राहायला घर मिळते, पण तिच्या वहिनीला तिचे माहेरी राहणे पटत नसते, त्यामुळे ती टोमणे मारत असते. मालतीकडे काही पर्याय नसतो, त्यामुळे तिला ते सर्व ऐकून घ्यावे लागते. असेच दिवस निघून जातात. आता तिची मुले नोकरीला लागतात. ते एक भाड्याने रूम घेतात, त्यात तिघे राहू लागतात. काही काळाने तिच्या मुलीचे मालती लग्न करून देते. तिच्या मुलाचे प्रेम असते, त्यामुळे ती त्याचे पण त्या मुलीशी लग्न लावून देते. ती मुलगी सुरुवातीला मालतीशी चांगली वागते, नंतर तिला उलटसुलट बोलू लागते. तिचा मुलगा बघ्याची भूमिका घेत असतो. नंतर तिची सून मालतीला घरातून हाकलून देते, तेव्हा पण तिचा मुलगा काहीच बोलत नाही. मालती रस्त्यावर येते. ती एका देवळात राहू लागते. तिच्या भावाला हा प्रकार समजतो. तो तिला त्यांच्या घरी घेऊन जातो. तिथे गेल्यावर पण तिला त्रासातच दिवस काढावे लागतात. अशातच ती काही दिवसांनी आजारी पडते आणि देवाघरी जाते. तात्पर्य, एखाद्याच्या नशिबात दुःख असेल तर त्याला ते सहन करावेच लागते. Thank you.